My name is Dr. Aryan Solanki. I work in a hospital.
त्यानंतर येत आहे मानसी देवरे.
Mansi Dnyaneshwar Deore. माता जिजाऊंना, त्यांचं नाव आहे जिजाऊ ते शिवरायाची आई. जय जिजाऊ, जय शिवराय. मी तुषार पवार. मी आज डॉक्टर आहे आणि गरीब माणसांची मदत करीन आणि आजारी माणसांची मदत करणार आहे. आणि लास्टचा एक शब्द, आनंदित राहा आणि मस्त राहा. जय हिंद, जय भारत.
भगवान सूर्यवंशी. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. मुलगा माझा जिजाऊंना, त्यांनी घडवले शिवशुभांना. धन्यवाद.
पुढे आहे प्रद्युम्न कोळी.
माझे नाव प्रद्युम्न कृष्णा कोळी. मी वकील बनणार आहे. मोठा झाल्यावर मोठा वकील बनणार आहे. मी सगळ्यांना न्याय देणार. नमस्कार, माझे नाव मायरा चौधरी. मैं हूँ रानी लक्ष्मीबाई, झांसी की रानी. झांसी अंग्रेजों के हाथ नहीं आने दूंगी. झांसी तुम्हें भी चाहिए और मुझे भी. बस फर्क इतना है कि तुम झांसी पे राज करना चाहते हो और मैं झांसी की सेवा. हम लड़ेंगे ताकि हमारी आने वाली पीढ़ियाँ हमसे आगे बढ़ सके. हर हर महादेव. धन्यवाद.
Student, how are you? I am your teacher. Teacher teach always good things about habits and studies. So you always hear your teacher. Thank you. I am Rani Lakshmibai, the Queen of Jhansi. I born in Varanasi. My father name was Moropant Tambe and my mother name was Bhagirathi Bai. My nickname Manikarnika. I was fond of horse riding and sword fighting and shooting. When British attacked my Jhansi, I fought bravely. मैं अपनी झांसी नहीं दूंगी. जय हिंद.
मी प्रवीण I will become doctor in my life. I will study very hard in my school. I will help the poor people freely. Doctor, we are very good person in society. Thank you so much. जय हिंद, जय भारत. मेंढा मुलींना झेलल्या दगड मिठा मेंढा मुलींना हटले नाही ध्येयपासून जरी फेकले अंगावर घात, हटले नाही ध्येयपासून जरी फेकले अंगावर घात. आजही ते दुःख मी मने विषापारी पेरते, आजही ते दुःख मी मने विषापारी पेरते. ससन अनंत यातना शिकवलेस मी स्त्रियांना. होय, मी सावित्रीबाई फुले बोलते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सावित्रीबाई फुले आहे. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला. माझा विवाह ज्योतिरावांशी झाला. मला ज्योतिरावांनी लिहायला व वाचायला शिकवले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
पुढे येत आहे.
क्षीरसागर. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकते. आज मी तुम्हाला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू व आईचे नाव स्वरूपराणी असे होते. त्यांना लहान मुले खूप आवडायचे, म्हणून त्यांना लहान मुले चाचा नेहरू असे म्हणून बोलत. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझे नाव राजीव राय. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी डॉक्टर भीमराव आंबेडकर म्हणेल आहे. फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेणारा मार्ग म्हणजे शिक्षण. शिक्षण हे वागणीचे दूत आहे. जो हे पिल तो गोकुल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जय हिंद, जय भारत. नमस्कार, माझे नाव अनुष्का सुरेश नाईक आपणासमोर सादर करीत आहे पंडिता रमाबाई. कोण म्हणतं की स्त्रियांनी शिकायचं नाही? माझी आई लक्ष्मीबाईने संस्कृतचे शिक्षण घेतले. आमचे वडील अण्णा शास्त्री यांनी शिक्षणाबाबत स्त्री पुरुष भेद मानलाच नाही आणि मी रमाबाई जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा एक बिंदू मात्र असेल, तिथपर्यंत या स्त्री जातीचे कल्याण व सुधारणा करण्याचे मी व्रत केले आहे आणि हे व्रत मी पूर्ण करणार म्हणजे करणारच आणि या कार्यापासून मी परांमुख होणारी नाही. धन्यवाद.
खूप छान तनिष्का. पुढे येत आहे वैष्णवी.
माझे नाव राजमाता जिजाऊ. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणती जून. शिवबांची माता भाग्य कोणती जून. हिंदवी स्वराज्याचा पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ह्या गावी झाला. माझ्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई आणि त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे असे होते. धन्यवाद.
पुढे येत आहे वैष्णवी साळुंके जी आहे.
माझे नाव वैष्णवी आहे. तुम्हाला दोन शब्द सांगणार, कृपया तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडा या गावी झाला. तर त्यांच्या वडिलांचे नाव मावसाजी होते. तर वडिलांचे नाव लखुजी जाधव होते. तर जिजाऊंच्या पतीचे नाव शिवाजी राजे भोसले होते. जिजाऊंना छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राज्यात घडविला. राजमाता
अरे होय, तिथं येऊ का मध्ये?
होते, हुशार होते. तर असे राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊंना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यादेवी होळकर, ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे, तो स्वकर्तृत्वावर लोकापूर्वीच राजा बनू शकतो. माझा जन्म 31 मे 1725 या रोजी झाला. माझे जन्मगाव चोंडी होते. मी भारतात मंदिरे बांधली, धर्मशाळा बांधल्या व गोरगरिबांना अन्नदान केले. हेच माझे मोठे कार्य आहे. धन्यवाद.
व्हेरी गुड बेटा.
मी वीरपुत्र वीर एकलव्य. माझ्या वडिलांचे नाव हिरण्यधनु, भिलांच्या कुळाचा राजा. मला लहानपणापासून धनुष्यबाण चालविण्याची आवड आहे. मी कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांच्याकडे धनुर्विद्या शिकण्यास गेलो, परंतु मी वीरपुत्र असल्यामुळे मला नकारण्यात आले. परंतु मी द्रोणाचार्य यांचा मातीचा पुतळा बनवून धनुर्विद्या शिकलो व त्यात पारंगत झालो. धन्यवाद.
चला सगळ्यांनी वीर जोरात टाळ्या वाजवा.
जातपातची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, ते भाग्य कोणते अजून, ते भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नव्हे अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला. तेव्हा आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखर उतरवण्यात आली आणि आमचं नाव जिजा असे ठेवले.
ए, अरे हाताची वेडी ताट बसा सर्वजण.
आईच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबाराजे हे आमचे सर्वात धाकटं रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजेंना घडवले. अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर याची गत करू नका. ही शिकवण आम्ही शिवमहाराजांना दिली. आम्ही बघितलेलं स्वराज्याचं स्वप्न ते पूर्ण करतील. त्यांच्याविषयी जेव्हा बोललं जातं, एक होते राजे शिवाजी, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, भीती नव्हती जगाची, साथ होती आई भवानी व जिजामातांची, बहुत मेळ रोवली स्वराज्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद.
काय नाव आहे तुझं?
माझे नाव लक्ष्मीबाई रोमपंत तांबे. मी तुम्हाला माझ्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
ए बाळा, नाव सांग. अरे नाव सांग. सर्वांनी येण्याच्या आधी नाव सांगायचंय.
19 नोव्हेंबर 1828 रोजी झाला. माझा जन्मगाव वाईच्या तांब्या घराण्यातील वाराणसी तेथे झाला. माझ्या वडिलांचे नाव मोरपंत तांबे व आईचे नाव भागीरथीबाई होते. मला लहानपणी सर्व लाडाने मनू म्हणत असे. धन्यवाद.
खूप छान.
नमस्कार, माझे नाव मंदिरा दीपक पाटील आहे. मी इयत्ता पाचवीत शिकते. आज मी राजमाता जिजाऊ बनलेली आहे. मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे.
माझी नम्र विनंती. मुजरा माता त्या राजमाता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शूरांना. मुजरा माता त्या राजमाता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शूरांना. साक्षात त्या आई भवानी, साक्षात त्या आई भवानी, जन्म दिसला त्यांच्या पोटी शूरांनी. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांचे पती शहाजीराजे भोसले हे सरदार असल्यामुळे सतत मोहिमावर असत. पुणे येथील शिवनेरी गडावर त्यांनी शिवबांना जन्म दिला. ते नेहमी शिवबांना स्वराज्य निर्माण करण्याचे प्रचंड असे आत्मविश्वास निर्माण केले. दुर्दैवाने राजमाता जिजाऊ हे 17 जून 1674 रोजी अखेरचा श्वास घेतला. वीर जिचा मुलगा धन्य ती माई, वीर जिचा मुलगा धन्य ती माई, नाव तिचे जिजाऊ, ती शिवरायांची आई. धन्यवाद. पाचवी शिकते. नमस्कार, मला ओळखलं का? मी आहे भारतातील सर्वात पहिली वकील स्त्री. माझे नाव आहे कोनालिसा सोराबजी. तुम्हाला माहिती आहे का आमची कामे कोणती आहेत? मी सांगते, आमची कामे आहेत लोकांवर खोटा आरोप होऊ नये, म्हणजेच लोकांवर अन्याय होऊ नये, म्हणजे खऱ्या माणसांकडनं केस लढून आम्ही त्यांना न्याय मिळवून देतो. धन्यवाद.
खूप छान आनंदी.
दीपक शिसा. मी आता पाचवी शिकते. चमक उठी संग्राम में वो तलवार पुरानी थी, चमक उठी संग्राम में वो तलवार पुरानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. गुमी हुई आजादी की कीमत सबने पहचानी थी, गुमी हुई आजादी की कीमत सबने पहचानी थी. जुल्म ही रबू करने की सबने मन में ठानी थी, जुल्म ही रबू करने की सबने मन में ठानी थी. खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी थी. माझे नाव साक्षी सवालांचे गुणधर्म आहे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून लढायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून लढायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे हे मी सांगत आहे. कर्म के तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फुटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फुटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. स्वराज्याच्या चरणी घडविला विधाता, स्वराज्याच्या चरणी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ राजमाता. महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू. महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू. अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू, तेजस्वी किरण तू. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता. तरी जन्माला आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्य संकल्पाची नवी पहाट झाली, नवी पहाट झाली. जय जिजाऊ, जय भवानी. धन्यवाद.
खूप छान मीनाक्षी. पुढे येत आहे इयत्ता सहावीमधून मीनाक्षी सॉरी मोहिनी सोनवणे, जी आहे झाशीची राणी यांच्या भूमिकेत.
सहावी अ शिकते. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 रोजी वाराणसी येथे झाला. त्या खूप धाडसी आणि हुशार होत्या. लहानपणी त्यांचं नाव मणिकर्णिका तांबे म्हणजेच मनू असे होते. त्यांचं लग्न झाशीच्या राजाशी झालं आणि त्या झाशीच्या राणी बनल्या. इंग्रजांनी जेव्हा झाशी घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या म्हणाल्या, मी माझी झाशी देणार नाही. त्या फक्त राणी नव्हत्या, तर प्रत्येक मुलीला प्रेरणा देणाऱ्या शूर स्त्री होत्या. जय हिंद.
खूप छान बेटा. त्यानंतर इयत्ता
भोसल्यांची सून, जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. ओळखलंस का मला? मी जिजाऊ, एक स्त्री आणि एक आई, पण फक्त त्यापुरता नाही. मी आहे परिवर्तनाची मशाल. माझ्या विचारांनी आणि संस्कारांनी स्वराज्य घडले, जिथे माणसांचा स्वाभिमान सर्वात मोठा होता. मी आहे आई, पण फक्त नावापुरती नव्हते. संस्कारांनी भविष्य घडवले होते. शिवबांच्या रूपात स्वराज्य घडलं आणि माझ्या स्वप्नांचं आभाळ उघडलं. मी माझ्या शिवबाला रामायण महाभारत ऐकवले. मी माझ्या शिवबाला रामायण महाभारत ऐकवले, पण त्याहून महत्वाचं, मी त्याला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. मी त्याला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं. संकट माझ्या जीवनाचे भाग होते. संकट माझ्या जीवनाचे भाग होते, परंतु मी डगमगले नाही, कारण स्त्री म्हणजे धैर्य.
संघर्षाची मूर्ती आहे. धैर्य, निष्ठा आणि स्वाभिमानाचा मंत्र माझ्या जीवनाचा झाला अमर केंद्र. धैर्य, निष्ठा आणि स्वाभिमानाचा मंत्र माझ्या जीवनाचा झाला अमर केंद्र. संकटाला कधीही पराभूत केले नाही, संकटाला कधीही पराभूत केले नाही. शिवबांच्या रूपात इतिहास थांबवला नाही, शिवबांच्या रूपात इतिहास थांबवला नाही. आजच्या स्त्रिया आणि युवकांनी हा संदेश आपलासा करावा. आजच्या स्त्रिया आणि युवकांनी हा संदेश आपलासा करावा की धैर्याने आणि संघर्षाने माणूस जीवनात पुढे जातो. कारण जिजाऊ फक्त इतिहासात नव्हे, कारण जिजाऊ फक्त इतिहासात नव्हे, तुमच्या माझ्या सर्वांमध्ये आहे. जाता जाता एवढंच बोलेल, जाता जाता एवढंच बोलेल, मी जिजाऊ बोलते, धैर्याचा मंत्र देते, संघर्षाने जीवनात पुढे जातो हे सत्य पटवते. स्वाभिमानाने घडवली माझ्या शिवबाची काठी, स्वाभिमानाने घडवली माझ्या शिवबाची काठी, त्याच्यासाठी फुलली स्वराज्याची वाती. धन्यवाद.
खूप छान नंदिनी. पुढे येत आहे इयत्ता सहावी ड मधून प्रणाली राजपूत. ही आहे डॉक्टर यांच्या भूमिकेत.
My name is Pranali Atul Rajput. My country, my character is doctor. A doctor is a trained professionals who diagnoses and introduces their profession and treat illnesses, help people stay health, selfless service, mission they do, setting illness, highlight and their 24/7 availability and not the tools like a stethoscope. A doctor is one of the highest paid professionals. A French doctor named Laennec invented first stethoscope around 64 degrees Celsius. Physical work our time regularly. Henry Code century BC shows that mentions medicine practice. Thank you.
खूप छान प्रणाली. पुढे येत आहे सह्याद्री मराठे.
माझे नाव सह्याद्री समाधान मराठे. मी आज तुम्हाला सावित्रीबाई यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम थोर समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ, भारतातील पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना माझा विनम्र अभिवादन. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. कमी वयात त्यांचा ज्योतिरावांशीही विवाह झाला. ज्योतिरावांनी त्यांना शिकवले आणि त्यांच्या साथीचे 1848 रोजी पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू झाली. पुण्यात मुलींची शाळा सुरू झाली. समाजाने प्रचंड विरोध केला, पण तो झुगारून त्यांनी स्त्री शिक्षण, सती प्रथा, जाती व्यवस्था या विरोधात खंबीरपणे ज्योतिरावांनी सावित्रीबाईंची साथ दिली. धन्यवाद.
खूप छान सह्याद्री. पुढे येत आहे इयत्ता सहावी क मधून देवयानी सोनार. ही शिक्षक यांच्या भूमिकेत आपल्या समोर येत आहे.
ज्यांनी मला ज्ञान त्या गुरूंना माझे कोटी कोटी प्रणाम. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव देवयानी आहे. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. ज्योत पेटविण्यासाठी समईत हवी वात, ज्योत पेटविण्यासाठी समईत हवी वात, चांदणा पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, पाहिजे असते शिक्षकांची साथ. शिक्षक हे भावी पिढीचे शिल्पकार. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशातून जीवनाच्या अंधाराला नाहीसे करतात. आयुष्यातील प्रत्येक कठीण परिस्थितींना सामोरे जाण्याचे बळ शिक्षक हे आपल्याला देतात. शिक्षक हे आपल्याला जगायला शिकवतात. आपण चुकल्यावर शिक्षक रागवत जरी असले तरी पाठीवर कौतुकाची थाप देणारेही तेच असतात. शिक्षक हे आपल्या संस्कार घडविण्याचे कार्य करतात. शिक्षक हे एक आदर्श नागरिक घडविण्यास तसेच विद्यार्थी सर्वांगीण विकास करण्याचे कार्य आपले शिक्षक म्हणजेच आपले गुरु करीत असतात. जाता जाता एवढंच सांगते, जाता जाता एवढंच सांगते, अक्षर अक्षर शिकवून शब्दांचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकवून शब्दांचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखविला, जीवनाचा मार्ग दाखविला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये शिकतो. शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदार मानला जातो. तो शेतात अपार मेहनत करतो. तो ग्रामीण भागात राहून साधे जीवन जगतो. त्याची शेती निसर्गावर अवलंबून असते. शेतकऱ्याच्या पुढे आजही अनेक समस्या उभ्या आहेत. सरकारने शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना आखल्या आहेत. आपण शेतीमालास योग्य किंमत द्यावी. बालीचा राजा नको नको पाशी घेऊ, बालीचा राजा नको पाशी घेऊ, तुझ्या बिना राहील जगू कशी, तुझ्या बिना राहील जगू कशी. धन्यवाद.
खूप छान हेमंत. आज आपल्या समोर एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.